आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो लोकांच्या मनाची चोरी करतो म्हणून चो चो लोक आम्हाला मतदान करतात आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती ते जनादेश चोर आहेत जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे बरं ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत साहेब तर आज दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचा मोठा मोर्चा निघाला आणि मुद्दे घेऊन ते निवडणूक आयोगावर चालून गेलेले होते आणि काही धक्का पहिल्यांदा तर या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे त्या निवडणूक आयोगाने चार पत्र यांना दिले की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शक्तेवर सांगा का हिंमत नाही यांची का हे जात नाही तिथे का पुरावे देत नाही रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं पळपुटे लोक आहेत यांच्या जो काहीच नाही आहे आपले जे काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशी यांची अवस्था आहे म्हणून अशा प्रकारे ते वागतात उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार आहेत आज त्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांच्या विरोधात निदर्शन राज्यभर केली आणि त्यावेळेस त्यांनी टीका केली असं आहे की आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो लोकांच्या मनाची चोरी करतो म्हणून लोक आम्हाला मतदान करतात आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं आम्हाला शिकवावं वा यापेक्षा काय दुर्दैव आहे बरं ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली त्यातही पैसा कमावला आता कोणाचे सरदार म्हणायचं उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू पण मला अशी भाषा वापरायला आवडत नाही महाजन महा आक्रोश ते आहे का हा महाजन आक्रोश हा त्यांचा मन आक्रोश आहे आक्रोश नाही आहे जनतेला काही घेणं देणं नाही आहे त्यांचा मन आक्रोश आहे सत्ता गेली खुर्ची गेली त्यामुळे मन मानत नाहीये मनाक्रोश चाललाय केल्या होत्या मात्र हायकोर्टाने त्यावर बंदी आणली होती सुप्रीम कोर्टाने यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही ठीक आहे आता जे जे कोर्टाचे आदेश असतील त्याचं पालन आम्ही करू आणि आम्ही असाही प्रयत्न करू की आता काही लोकांच्या भावना याच्यात जुळलेल्या आहेत तर मुंबई मधला जो निर्मनुष्य एरिया आहे संजय गांधी नॅशनल पार्क असेल किंवा अशा भागामध्ये कुठे जर अशा प्रकारे फिडिंगची व्यवस्था ही फॉरेस्टच्या नियमामध्ये बसून करता येत असेल तर त्याचा देखील विचार हा आपल्याला सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीड ती रलेट चप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नवप्रपगंडा फक्त जनतेचा अजेंडा जो आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कळणे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा।